मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारीजी वाजपेयी यांच्या जयंती दिनी अभिवादन करण्यात आले. भारतीय जनता पार्टी सातपूर महिला मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना स्वेटर भेट देण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते किरण पाटोळे व सौ कल्पना किरण पाटोळे यांनी प्रभाग क्रमांक दहा मध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने नाशिक महापालिका निवडणुकीसाठी तयारी सुरू केली असून आज त्यांनी सावरकर नगर परिसरातील ज्येष्ठ नागरिक तसेच हनुमान मंदिरातील महिला भजनी मंडळाला स्वेटर भेट दिले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते महेश भाऊ हिरे, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, नाशिक पश्चिम विधानसभा अध्यक्ष राजेश दराडे, भारतीय जनता पार्टी सातपूर युवा मोर्चाचे अध्यक्ष गौरव बोडके, रवींद्र जोशी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत सौ कल्पना किरण पाटोळे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ रोहिणी रवींद्र जोशी यांनी केले. यावेळी पाचशे महिला आणि पुरुषांना पाटोळे कुटुंबियांच्या वतीने स्वेटर भेट देण्यात आले. तर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दत्तात्रय उशीर व उपाध्यक्ष श्री विठ्ठल निकम यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास किरण पाटोळे यांचा मित्र परिवार तसेच भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जी या ही जी जागा आहे इथं आपण सगळ्यात जास्ती सातपूरमध्ये सगळ्यात जास्ती कामं केले असतील तर या परिसरात केले. हा हॉल पण आपण केलाय, याच्या पाठीमागे ज्येष्ठ नागरिक संघाचा हॉल पण केलाय, ग्रीन जिम पण लावली आणि आता परत पेवर ब्लॉकचं आणि वॉशरूमचं काम चालू आहे. तर असे ज्येष्ठ नागरिक कायम आपल्याला फॉलोअप करत असतात आणि आपल्याला जागृत ठेवत असतात. त्यामुळं आपल्याला आपल्याकडनं अशी कामं घडतात आणि सत्तर सत्तर हजार मतांनी आमदार ते निवडून येतात.
भविष्यातील अशाच कार्यक्रमाकरता शुभेच्छा पण देतो. श्रद्धेय अटलजींच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर एकोणीसशे ऐंशी सालामध्ये मुंबईला अधिवेशन झालं आणि त्या दरम्यान एक त्यावेळेचा अटलजींचा नारा होता की कधीतरी भारतीय जनता पार्टी ही भविष्यात सत्तेत येईल, म्हणून त्यावेळेस त्यांनी बोललं होतं मुंबईच्या अधिवेशनामध्ये, अंधेरा छटेगा सूरज उगेगा और कमल फुलेगा. या जो नारा दिला त्याच्याच अनुषंगाने आज जी काही दोन हजार चौदा पासून आहेत भारतीय जनता पार्टीची केंद्रात सत्ता आहे. आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये पण आपल्या सर्वांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीने आदरणीय नरेंद्र मोदी असतील, आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, यांच्या माध्यमातून महायुतीच्या एन डी एच्या सरकारच्या माध्यमातून ज्या काही योजना आमच्या पार्टीचा अंत्योदयाचा संकल्प पूर्वीपासून आहे.
टाळ्या वाजायच्या आहेत. पाटोळेताई ह्या वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत आहे. कारण की पाटोळेताई आणि पाटोळे भाऊंचं काम खूप चांगलं आहे. कारण की वारंवार ते आत्ता मागे वटपौर्णिमेच्या दिवशी त्यांनी कार्यक्रम घेतला होता. तसंच त्याप्रमाणे श्रीराम जयंती असेल, परत आत्ता भारतीय जनता पार्टी विजयी झाली त्याबद्दल सुद्धा लाडू वाटपचा कार्यक्रम पाटोळेताईंनी घेतलेला होता. पाटोळेताईंचे खूप वारंवार कार्यक्रम आहेत, प्रभागामध्ये कार्यरत चांगले आहेत. पाटोळेताईंनी जे कामं केलेले आहेत ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनही ते कामं केलेले आहेत कामं केलेले आहेत पाटोळेताईंनी. ज्या महिला त्यांच्याकडे जातात ते पूर्णपणे त्यांचं काम पूर्ण मार्गी लावतात. आणि त्या स- संदर्भात अजून जे आज त्यांनी तुमच्या स- सगळ्या माझ्या ज्येष्ठ नागरिकांना जे स्वेटर वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे ते खूप चांगलं काम केलेलं आहे ताईंनी. आज आमच्या ज्येष्ठांची खूप चांग खूप ज्येष्ठांची इथं संख्या जास्त आहे. त्या संदर्भात ताईंनी मला आज इथं बोलवले त्याबद्दल मनापासून आभार.
श्री किरण भाऊ आणि सौ कल्पनाताई. अतिशय भारावलेला असा एक कार्यक्रम आहे आज. खूप आनंद वाटतो. अटल बिहारी वाजपेयी म्हटले म्हणजे एक भीष्माचार्य, तपस्वी, महान असे एक कुठेतरी असं देवाचा अवतार, म्हणजे आपण कोणाला देवाला बघितलेलं नाही, पण आजच्या काळात आम्ही जे देव बघितलेले तर ते जे माजी पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी, त्यांना आम्ही देव बघितलेले आहे.
श्रीराम. आणि आज आपण इथे आमच्या विनंतीला मान देऊन आलात त्याबद्दल सर्वांचे शतशः प्रणाम. आज अटल बिहारीजी वाजपेयी यांची जयंती, त्या निमित्ताने आज आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. तर तुम्ही सर्वजण इथे आलात त्याबद्दल सर्वांचे पुनश्च एकदा आभार. त्याचप्रमाणे अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्म पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे चोवीस रोजी मध्य प्रदेशमध्ये ग्वाल्हेर येथे झाला. त्यांनी एकोणावीसशे ऐंशी साली भारतीय जनता पक्षाची स्थापना केली. त्याचप्रमाणे एकोणावीसशे शहाण्णव मध्ये पहिल्यांदा ते भारताचे पंतप्रधान झाले. त्याचप्रमाणे अटल बिहारी वाजपेयी हे एक कवी तसेच पत्रकारही होते आणि भारतात भारताचे तीन वेळेस पंतप्रधान अशी त्यांची ओळख आहे. त्याचप्रमाणे तसेच आदरणीय सॉरी भारतीय जनता पार्टीबद्दल बोलायचं झालं तर अभिमान वाटतो की एक महिला आपल्या भाषणातनं असं बोलते की मला ह्या स्कीमचा लाभ झाला, मला त्या स्कीमचा लाभ झाला, मी ह्या योजनेचा फायदा उठवला, ह्या योजनेमुळे माझ्या कुटुंबाला आधार मिळाला. हे जेव्हा ऐकायला भेटतं तेव्हा खूप गौरवास्पद गोष्ट वाटते की भारतीय म्हणजे आपल्या पंतप्रधानांनी किती छान योजना राबवलेल्या आहेत आपल्यासाठी, आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी. तर त्यांचे मी भारतीय आपल्या भारताचे पंतप्रधान मोदी साहेब त्यांचे खूप खूप आभार मानते. त्याचप्रमाणे गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खूप सारे उमेदवार होते, परंतु एक महिला निवडून आली, म्हणजे आपल्या आदरणीय पश्चिम विभाग विभागाच्या निव नवनिर्वाचित आमदार सौ सीमाताई महेश हिरे. तर त्यांच्या असलेलं कर्तृत्व, त्यांचा शांत संयमी स्वभाव यामुळे त्या आज सर्वांमध्ये प्रसिद्ध आहेत, सर्वांच्या लाडक्या आमदार म्हणून ओळखल्या जातात. त्याचप्रमाणे सरकारने आजपर्यंत ज्या काही योजना राबवलेल्या आहेत त्याबद्दल मी थोडंसं सांगू इच्छिते. मुख्यमंत्री वय वयोश्री योजना ही योजना पासष्ट वर्षा वर्षाच्या वयापुढील ज्येष्ठ नागरिकांसाठी होती. ही योजना दरमहा तीन हजार रुपये अशी होती, याचाही खूप साऱ्या लोकांनी लाभ घेतला. त्याचप्रमाणे Indira Gandhi national pension scheme अशी दरमहा पंधराशे रुपये अशी योजना होती, याचाही खूप जणांनी लाभ घेतला. त्याचप्रमाणे आपले आदरणीय पंतप्रधान आयुष्यमान भारत ही योजना मोदीजींनी सुरू केली, तिचा फायदा साडेचार करोड लोकांनी घेतला. त्याचप्रमाणे अशा या सर्व योजना भारत सरकारने आजपर्यंत राबविल्या. अशा भारत सरकारला सरकारचे मी खूप खूप आपल्या सर्वसामान्य जनतेकडनं आभार मानते. त्याचप्रमाणे आज अटल बिहारीजी वाजपेयी यांची जयंती, त्या निमित्ताने आज आम्ही इथे ज्येष्ठ नागरिकांना एक भेट देण्याचं ठरवलेलं आहे. तर सर्वजण आज आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलात आणि हे एक आम्ही समाजकार्य समजतो किंवा आमची एक कर्तव्य म्हणून असं तुम्ही समजा. आपण सर्वजण इथे आलात, आमची एक छोटीशी भेट स्वीकार करा अशी मी आपणा सर्वांना विनंती करते. जय श्रीराम.
जनता पार्टीचे अध्यक्ष श्री प्रशांत जाधव साहेब इथे उपस्थित झालेले आहे, तरी त्यांनी व्यासपीठावर यावं अशी मी त्यांना आयोजकांकडून नम्र विनंती करते आहे. टाळ्या वाजवायच्या आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. तसेच आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते आणि तसेच.
ज्या घरामध्ये आजी आजी आजोबा आहेत ज्या आणि आज एवढा आपल्या मंदिरामध्ये सर्व आजी आजोबा जमा झालेले आहेत, त्यामुळे विचार करा की या मंदिराचं आज किती त्यांनी इतका छान सोहळा आयोजित केलेला आहे.
हा ना. आता पण ते तसं म्हणता नाही येणार आपल्याला, त्यांना द्यायला पाहिजे आहे ना. मला दिसलं आणि तिथे पहिल्यांदा दिसलं त्यांना, ज्येष्ठ नागरिकांना पहिले देणं त्यांना.
होईल ना आपलं.
पप्पू शेठ हा.
मॅडम तुम्ही पण या ना. एक मिनिट एक मिनिट. बाबा इथं बा बाबा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.